नमस्कार. गावचा रहिवासी असून आमचं नाव आनंदराव बापूराव पाटील आहे आणि आम्ही स्वामींच्या सल्ल्यानुसार इथं विहीर घेतलेली आहे. पण हा आमचा जो एरिया आहे हा पूर्णपणे ड्राय एरिया आहे आणि स्वामींनी सांगितल्याप्रमाणे विहीर खोदकाम पूर्ण झालेलं आहे आता. आणि आता त्यांनी सांगितल्या त्या बाजूनीच आम्हाला पाण्याचा पॉईंट लागलेला आहे. त्या बाजूनी ज्या ज्या ठिकाणाहून त्यांनी पाणी येईल असं सांगितलेलं त्या ठिकाणाहूनच आम्हाला पाणी आलेलं आहे. आणि आता त्यांनी पुढचा सल्ला दिलेला आहे की आडव्या पारी मारायचा आणि इथं जे आसपास जे बोर विहीर आहेत त्यांना इतकं पाणी नाही आहे, ड्राय एरिया आहे, पूर्ण कमी आहे पाणी. आमचं एक स्वतःच बोर आहे, त्याला पण अर्धा तास पाणी चालतं दिवसातून, 24 तासातून. त्यांच्या सल्ल्यानुसारच आम्ही हा विहिरीचा पॉईंट घेतलेला आहे. त्यांचे आम्ही खूप खूप आभारी आहोत.